हे बघा, <laughs> ह्याकडे फिरता पुणग्याकडे मार मार मारता मेरिया नीट करून.
तू हायता सांगत धावा नको, तुझ्या मनात वाद होतो, तुम्ही बाजूक लावता डायरेक्ट, म्हणजे मी तोंडावरच बोलणार
पाटी तुका बोलता येत ना.
ना.
<laughs> बघा काय कमी ह्या ती बघा, तिकडचा प्रश्न इकडे आणून घालायचो आपण, फक्त उत्तराकडे देऊ.
चौथा आता हडे उठ हॅलो
बघा पुष्पताई कधी बघितली आहे का तुम्ही इतकी चवताळताना? पुष्पा साधी आहे, भोळी आहे, खयची गाय? गरीब गाय आहे. <laughs> तीच गरीब गाय आज इथे बघा काय करते, साड्याची इस्त्री करते, घडी करते काय.
आवशीचो हो करता हेचो टाकू नको त्या, डिलीट कर पाहिला.
मी माझ्या आता डिलीटचा नसता डायरेक्ट
हा इत्यात हा मी फिरवी नाही तो मग माका सगळा माहित आहे त्या. डिलीट कर तुझ्या हातात ना
फिरव धर मग तू कर शूटिंग कर तू.
है ना घालीन डिलीट करून माका माहित आहे.
<laughs>
तू बोललोस तूच, तुका माहिती काय एडिट करूचा, माका काय माहिती, मी आपला सगळ्यात टाकतोय, आप आपल्याकडे आवडतात घुसवतोय मी.
हम्म तर आवडतं त्या घुसवत घुसावशी घुसवणारो बाजूक रोवलो, घुसावशी घुसवणारो बाजूक रोवलो. हो माझा मारा नेताकडे तुमच्या ह्या ह्या काय तो ह्या चालू करणार ह्या बघू गाव ना त्याका मजा माधुरीचा माधुरी
बघ बघ तुका फोन कशा कशा केल्यान भाऊ?
विनून ते पूनमचं ते अधरून टाकणार, पूनमचं ते अधरून टाकणार ताबचा ह्याच्यात ह्या आधी चालू करती भजन बंद हा कार्टी आहे
काय ते काय ता ताबदा मी चालू काय केलं? स्पीकर ऑन कर.
ट्रेन जाता नको तुझ
माझा काय जायत ना, तुझा राहताला.
मग त्या काय सांग ना माझा काय जातला, मी काय बोललंच नाही, तू भांडणार काय केलं
तुझं असं केस सोडलेले दिसतात असं सरळ तरी हो.
अजिबात नाही. मी तुका सांगले ना होता इथं इथं बंद कर मी विषय मांडूचो बंद
बंद करून मांडूचो. हॅलो हॅलो,
हॅलो, पुष्पाचं काय एडिट करूचा होता?
माका माहिती
फोन फोन केलेला त्यांना माका.
गो काय करूचा एडिट?
माका माहित तुम्हीच काय ते व्हिडिओ बघला असतोस तुम्ही ना.
तू बोलतो ना, तुका माहिती.
तू बोललोस तूच, तुका माहिती काय एडिट करूचा, माका काय माहिती, मी आपला सगळ्यात टाकतोय, आप आपल्याकडे आवडतात घुसवतोय मी.
<laughs>
हम्म तर आवडतं त्या घुसवत घुसावशी घुसवणारो बाजूक रोवलो, घुसावशी घुसवणारो बाजूक रोवलो. हो माझा मारा नेताकडे
मग तो बोलणारच पकडणार, माका माझा काय सवालच नाही, जो बोलणार तो तोच पकडला जाणार.
मी बोललाय नाही बाबलो बोजा
मी टाकतोय
तेव्हा आपण काय करीत होता?
मग मग घालू होता
म्हणजे याच्या आटा होता काय तर भैमुख घालताना काहीतरी बोललोय म्हणता.
हा, म्हणजे त्याका माहिती आहे म्हणून तर बोलता एडिट कर, माका काय माहिती नाही बाबा.
<laughs>
तुम्ही कॅमेरा समोर बोलायचा नाही ना याचा त्याचा.
मी बोललेच नाही, बाबलो बोलला.
ए ए
हम्म. बाबलू काय म्हटलं काढून टाक. बाबलू माका फोन करता नाही तरी हा काढून टाक म्हणून. तो बोललो नाही, त्याचा काही विषयच नाही हा. मी टाकलाय तर.
माझो काय विषय नाही, माका कॅमेरा चालू असताना मी तुका सांगणार आहे की बोल म्हणून.
हा
मी बोललेच नाही, बाबूलो बोलला.
हा नाही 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 आता मी काय टाकणार आहे आताच सांगतोय. तुम्ही कॅमेरा समोर या कळत नाही कॅमेरा.
मग हे का सांगा ठेवायचं ह्यो कथा अशे.
हेनी नाही त्यांनी बोलायचं नाही.
मग आता पुणगे गेला मीटिंग का?
पुणग्याचा विषय तू पुणग्यासमोर काढायचो, कॅमेरा समोर कशा काढतो? घाबरतो की काय?
मी कॅमेरे समोरच काढीत नाही, बाबलो काढूक लावता.
म्हणजे बाबलू बाबलू काय करीत लाव तुका तुका कळत नाही की
या बंद कर रे,
काय आता या काय बंद करू?
या याने हय चालू ठेवले ना.
तू कुळूचा मग तू तुका अक्कल होई काय काय बोलत आता?
हम्म, मी बोललोच नाही,
तू तोंड तोंडावर बोलत नाही त्याच्या बरोबर, मागसून बोलत असतं. माका दिसता एडिट करताय बऱ्याचशा व्हिडिओ माका दिसतात.
मी मागचं नाही कार्ट्या बोलत. ए कार्टे ठेव रे फोन.
मी मी एडिट करताय एडिट करताय म्हणून वाचतो तू. हा, नाहीतर नाहीतर तुझी वरात असती एवढ्यात. हा, आभार मान माझे गावा गेल्याबरोबर, नाही तर सगळ्या हा हा हा
मारतोय नारळ घेऊन पाया पडतोय तुझ्या आई
हम्म.
नाही तर सगळ्या टाकीन याच्यात.
मी बोललेच नाही तर कशा काटत घे.
हा ह इल्यावर तुझी जीभ ना, ह इल्यावर तुझी तोंड जाम चालतात, ह इल्यावर तू मांजर असत, ह इल्यावर जाम चालता.
आवशीचो हो मायद्या.
या या ते का माहित नाही. या मी इथून टाकून त्याका दाखवणार या बघ, दाखवणार या बघ.
अरे ह्या घेऊ नको तकडे, अरे ह्या घेऊ नको तकडे.
आता माका काय माहिती.
हा
ह्या याने चालू केलं पहिला होईना तरी याच.
आधी रिक्वेस्ट कर माका काढून टाकण्यासाठी, तरच मी काढणार.
अरे काढून टाक ना.
मी चुकलं, याच्या पुढे मी असं काय बोलणार नाही, प्लीज काढून टाक.
हे मी यांनी ह्या बंद केल्याशिवाय मी नाही.
तू बघ, मी आता एक वाज दोन वाजता व्हिडिओ जाणार हा. आताच तुका सांगतोय बस.
काय सांग ना का.
आई आणि बाबा सांगा उपयोग नाही होणार माझ्यावर. तू माका रिक्वेस्ट कर या ए प्लीज या काढून टाक, मी याच्या पुढे कॅमेरा समोर असं काय काय बोलणार नाही. या वाक्य बोल, मी काढून टाकणार, तोपर्यंत नाही. दोन वाजता व्हिडिओ जाणार.
ए प्लीज काढ, असा काही बोलणार नाही.
गरज नाही ना, माका ऐकाक नाही इला. मी बोललेलं वाक्य रिटर्न नीट
आता काय तर बोलायचं नाही, तू काढून टाक बाबा.
बोललंच नाही तर ऐकत नाही इला माका.
बोललो.
नाही नाही माका नाही इला, नीट बोल.
ए
मग नीट बोला काय तोंडात मारीन असं.
ए या काढ रे आधी,
मी काय इथं भुतासारखे केस सोडून काय करतो?
या बंद कर.
ताप चालू नाही आता, बंद आ.
हो बंद हा.
हम्म.
तुका हसो वागता आणि तो मग हसो.
हे मी ठेवतोय हा बाबू, मी ठेवतोय फोन, माका अपलोड करतोय व्हिडिओ.
ए
हा काय
कशा
हे बंद कर.
हे बाय बाय. हा चल, माझा टाइम झाला, माका जाऊचा शूट का.
ए ए प्लीज काढता
काय काढू प्लीज?
प्लीज प्लीज बोललेला काढून टाक रे ता.
वाक्य बोललेला.
कैसा वाक्य नीट बोल ना एका वाक्यात प्लीज. एक असं नीट एका वाक्यात बोल.
हम्म.
बोल भाऊ, तू पण कसा जाणूस बोला घेता शिकलेला माणूस आहे.
तर मारू दे, मी नाही आहे.
शिकलेला माणूस नाही आता आहे.
हे चल मग मी जातो. हे माका जाऊचा शूट का तुमच्यावर टाइमपास करून उपयोग नाही.
गावचा त्याका शूट करू.
जा.
हे चल, हे आता व्हिडिओ येत त्याका दाखव, दोन वाजता येत. चल.
हे टाक नको ना.
पण आधीच आता मीटिंग का गेला सभेक.
तर जाय ना.
हा मग दोन वाजता
तू जा कशाक वाक्य काटोय, तू जा कशाक वाक्य काटोय मरा यायला तोय.
अरे माका का माहिती आहे
चालू असताना त्याचा जकडचा घेऊन ये ना भारूड तुकडे.
आम्ही काय ना.
गप्प मग चालतो तुकडे.
हे चल, हे तुमचा काय तर मिटवा, मी चाललंय. हे दोन वाजता येता व्हिडिओ.
हा.
हा
हम्म.
येऊ दे, मी ना भियत जा.
ठीक आहे चल. मी नाही भीते बोलला आता तर गेलास. आता आता माका तू बोल चल. आता मागसून मी फोन उचलणार नाही कोणाचे. हा बोलला मी नाही भीतय. हा चल बाय बाय चला.
हम्म.
तुमच्यावर ह्या ह्या काढतो, ह्या चालू करणार ह्या बघू गाव ना त्याका मजा माधुक्याचा माधुक्याचा.
बघ बघ माका माहिती मी शूट करीतच ना.
तू शूट करीत मग आपण काढून टाकायचा. तुझी चुकी आहे, तू घेता अशा सगळा हाय ना हे करू घेता येता तू करीत नाही, मुद्दाम त्याच्यारी पाठवतो अंगात तुझ्या मोडी होत.
अरे तू बोला तुका हसत हसत आई ना नाही.
करू नको नाही तर शूटिंग आधी बंद कर.
तू काय फिरते अशीच? हे बघा हे बघा ह्याकडे फिरता पुणग्या तिकडे मार मार मारता मेरिया नीट करून.
अशीच ना मी का वा तू हायता सांगत जावा नको, तुझ्या मनात वाद होतो, तुम्ही बाजूक लावता डायरेक्ट. म्हणजे मी तोंडावरच बोलणार
पाटी तुका बोलता येत ना कसं काय?
ना, माका सवय नाही पाठी बोल.
हम्म. चल भाजी काढूया आपण.
काढ जा माझी कामात
चल मुळे मुळे तेवढे काढूया आपण, घेऊन जाऊया डायरेक्ट विकायला.
काढ.
चल असंच मग तू काहीतरी करते काम इथे दिसेल तरी.
मी नाही
चल नाही तर काय केलं काय केलंस?
काय, मी फुकट बसत नाही, कामच करतो. तांदूळ नीट केले.
पुणग्या तिकडे मस्त मिरिया बिरिया काढले नाहीत बारकीचे दोन दोन तीन.
काय केलं म्हणजे काढले जाताकडे मग डोक्या फिरू नको माझा होय.
तू कसं काय करत तू मग पाणी पिऊ कोण जा
त्याची प्रत्येक टाइम त्याचं नाव घेत राहणार आणि आपण बाजूक राहणार.
मग थंय मी
बाजूक तू राहतो
<laughs> मी कशाक वाचू राहा.
मग मग वाद मारू नको माझ्यावर.
तरी तुमची साधी भोळी पुष्पाताई आहे, तिचा आवाज तुम्ही आता ऐकलाच असेल किती भारी आहे तो.
हम्म भारी आहे तू.
आई इली चल पटाकन काढूया चार पाच जुळये.
मी नाही आयकच घेऊन जातो कडे.
आहे नाही तूच चल, तू नाही इलस तर मग तुका मग पिटाळतलं.
मी नाही मी नाही येतोय,
बॅग काय तुझी? <laughs>
मी बघीन
बॅग दाखव तुझी आधी काय आधी
कशा खाव्या हाय त्यात.
ह्याच्यात म्हणजे आहे आहे पाणी आणि घे पिऊक.
तुम्ही बोलणारे ना त्यांका भंकस बिंकस काय नाही कळत.
कोणाक? माका कळतं, माका कळता.
ती मनार घेतत. तुका काय आता
मग कोणाक नाव घेऊन बोल ना,
नाव घेऊन म्हणजे
ता सांग. <laughs> बघा काय कमी ह्या ती बघा, तिकडचा प्रश्न इकडे आणून घालायचो आपण, फक्त उत्तराकडे देऊ.
चौथा हडे उठ हॅलो.
बघा पुष्पताई कधी बघितली आहे का तुम्ही इतकी चवताळताना? पुष्पा साधी आहे, भोळी आहे. खयची गाय? गरीब गाय आहे. <laughs> तीच गरीब गाय आज इथे बघा काय करते, साड्याची इस्त्री करते, घडी करते काय.
आवशीचो हो कर हेचो टाकू नको त्या डिलीट कर पाहिला.
मी माझ्या हातात डिलीटचा नसता डायरेक्ट.
हा इत्यात हा मी फिरवी नाही तो मग माका सगळा माहित आहे त्या. डिलीट कर तुझ्या हातात ना
फिरव धर मग तू कर, शूटिंग कर तू.
है ना घालीन डिलीट करून माका माहित आहे.
<laughs> काही काही ना आहे ना, काय करणार कर. माका काय सांगतं, माका सांगलेला तसा मी आपला ह्या करतं. इथे आहेस तर कामच करायला हवं.
मी बघीन काय करू आता जा ना आयुष्य तोंड वाजू नको.
माका पप्पांनी जाणार नाही, त्याच्याकडनं काम करून घे मस्तपैकी. हा नाही तू पाणी
पप्पा काय सांगणार नाही.
बोला नको गो काय तू कडे बोमचा घेतो.
हम्म तांब्या धर.
तू घेऊन येता कशा भारुडकडे
मी ना मी आपलं तकडे मी पुणग्या निरी तो भाऊजी मिरिया काढतो, पुणग्या साफ करता, ता बघून इलं, त्यामुळे मी आपलं फक्त म्हटलं एवढाच.
मग टाकले जा मग माझ्या काटत जा.
चला मुळ्याची भाजी काढूया. पुष्पा आणि मी जातो, जाऊया. नाही येत मग काय ना उपयोग तुझं, मग तू काय ना मग घरात पिटाळतंय. चल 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 असा
अरे तू गा बसना झाला पाच मिनिटा येतो.
चल. काठी घेतोय नाही तर थांब, काठीच काढते आता.
नुसतं किरकिर नुसतं माझी कंबार दुखता ऐकता थंय बाजू.
चल. इकडे पूनमताई मरमर मरते आणि ही बघा खुर्चीत बसून आराम करते. ही बघा काय तुका सांगणार, काम करूच्या टायमाक बरोबर कल्टी मारतस तू. मागच्या वेळी असाच केलंस. <laughs> बरोबर ना? होय की नाही तेवढं सांगायचं. होय की नाही? चल गोटो साफ करतो आधी पहिलो. मी कॅमेरा धरून राहणार, तू बोल किती वेळ काय तू बोलतलस.
मी बोलत होते.
कॅमेरा पुढ्यात असल्यावर तू बोललंच नाही त्यावेळेस कसे तुका लय मजा वाटतं ना कॅमेरा असल्यावर बोला ता सांग ना.
नाही झालं. नाहीच माका माझ्या हं.
हे हे.